बघू शकता मित्रांनो, हे बघा. या चला दाखवतो तुम्हाला स्टॉप. तर नमस्कार मित्रांनो, मी KOKANI KAUSTUBH स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चार पाच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतो आहे. तर तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये चुरून एक भाजी असते जी ती मातीमध्ये असते. ते फळ आपल्याला काढायचं असतं. ते फळ आज तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे बघा, हे माडाचं झाड आहे. तर हे माडाच्या झाडाच्या इथेच आहे. तर बघू शकता इथे आहे, आपल्याला जरा खणायचं आहे, खणून आपण काढूया. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो ह्या जागेमध्येच कुठेतरी ते सुरून आहे, ते आपल्याला आता काढायचं आहे. तर चला मग आपण स्टार्ट करूया, काढायला सुरुवात करूया. तर मित्रांनो हे बघा, इथे बघू शकता, हे बघा हे मोह दिसतंय आपल्याला, आपला सुरून इथेच आहे. स्टॉप करू. तर मित्रांनो हे सुरणचं टोक भेटलं, आता हे आपल्याला पूर्ण खणायचं आहे. चला आता आपण हे पूर्ण खणून काढूया आता. हम्म. हम्म, स्टॉप. तर मित्रांनो बघा आपलं झालेलं आहे ऑलमोस्ट. आता हे आपल्याला पूर्ण काढायचं आहे, फटाफट काढून घेऊया. बघू शकता मित्रांनो, हे बघा. या चला दाखवतो तुम्हाला स्टॉप. तर मित्रांनो आता आपण ह्याला धुवून घेऊया चांगलं, मातीतलं होतं नाही, बघू शकता माती नुसते.
तर मित्रांनो हे फळ आपलं मातीमधलंच आहे. थांबव. तर मित्रांनो हे बघू शकता, हे ह्या फळाला बोलतात चुरून. हे जे मातीमध्ये असतं हे झाड आल्यानंतर हे आपल्याला काढायचं असतं. ते दोन वर्षानंतर आपण काढलेलं आहे. तर मित्रांनो ह्याला चुरून बोलतात आपल्या कोकणामध्ये. तर ह्याची ह्याची भाजी पण करतात आणि कापा पण करतात. याचा व्हिडिओ पण मी आणि नक्कीच. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. पुन्हा एकदा भेटू आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत देवाक काळजी.